काय जाणवत आहात तुकोबाराय तुम्ही? तुकोबाराय म्हणतात की मी हे जाणवतोय की देव बैसले सिंहासनी, सिंहासनावर भगवान आरूढ झालेले आहेत, देव सिंहासनावर बसलेले. ते म्हणते आता आम्ही तर होतो की तेव्हा मूर्ती बसवली तेव्हा आम्ही होतो ना. मूर्ती म्हणजे देव नसतो, मूर्तीत देव असतो. मूर्ती म्हणजे देव नाही, मूर्तीत काय आहे? देव आहे. म्हणजे जे तुकोबारायांनी सांगितलं नसतं तर कधी आपल्याला पटलं असतं. तुकोबाराय म्हणतात केला पाषाणाचा विष्णू, परी पाषाण नव्हे विष्णू, विष्णू पूजा विष्णू अर्पे, पाषाण राहे पाषाण रूपे, केली काशाची जगदंबा, परी काशे नव्हे अंबा, अंबेची पूजा अंबेला घेणे, काशे राहे काशे पण. मूर्ती म्हणजे देव नाही, मूर्तीमध्ये देव आहे आणि मूर्तीत असलेला देव सर्वसामान्याला दिसत नाही. कुठल्याच प्रत्यक्षाने ते दिसत नाही, अनुमानाने कळत नाही, उपमानानेही समजत नाही, अर्थापत्तीनेही त्याची जाणीव होत नाही. अभाव अनुपलब्धी तर अभावरूपी पदार्थाचं ज्ञान करून देण्याचं प्रमाण आहे. पाचही प्रमाणाने भावरूप असणाऱ्या देवाचं ज्ञान नाही होत, त्याच्यामध्ये शब्द सोडला तर. विठ्ठल आपल्याला मूर्ती दिसते, आपण मूर्तीच देव म्हणून नमस्कार करतो, पूजा करतो, नैवेद्य अर्पण करतो. अर्थात केलेला नमस्कार, केलेली पूजा, केलेली भक्ती ही देवापर्यंत पोचते. देवापर्यंत पोचवण्याचं मूर्ती हे काय आहे? माध्यम अशा प्रकारचं आहे, प्रतीक आहे. पण मूर्तीमध्ये देव असतो, मूर्ती देव नसते. आणि तो कधी असतो आणि कधी नसतो. पण जसं शरीर म्हणजे आपण आहे का, तुम्हाला काय वाटतं, शरीरात आपण आहे का शरीर आपण आहे? लयच मूर्ख असलं तर शरीर आपण आहे वाटतं. त्याला शरीर आपण आहे वाटतं, त्याच्या पोराला पोरग पोरं झालेली असली तरी तो महामूर्खच आहे. त्याच्या ढुंगणाखाली कितीही पैसे असले तरी तो महामूर्ख आहे. किती लोकांनी त्याच्यावर शिक्के मारले असले आणि तो सत्तेवर निवडून आला असला तरी काय आहे, मी नुसता मूर्ख नाही म्हणत, महामूर्ख म्हणतोय. आणि खरं तर महामूर्ख असं त्याला म्हणणं म्हणजे महामूर्ख शब्दाची विटंबना करणे, पण त्याच्यापेक्षा दुसरा शब्द वापरता येत नाही म्हणून तो शब्द वापरला. तुम्हाला वेदांताचा सिद्धांत ऐकायचा असेल तर ऐका, कान उघडे ठेवून ऐका. सगळ्या दुःखाला कारण आहे शरीर मी मानणं. आजपर्यंत जेवढी दुःख भोगलेली आहे आपण आणि पुढे जी दुःख भोगावी लागणार आहे त्या सगळ्या दुःखाचं मूळ आहे शरीर आपण. म्हणून लय फोटोच्या नका नादी लागत जाऊ असं आमचं म्हणणं आहे. लईच येडे झाले महाराज, म्हणजे सामान्य लोक येडे झाले त्याच्यात विशेष नाही. ज्या वेळेला महाराज लोकही फोटोच्या मागे धावतात समजायचं कलियुग आलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, मेलेल्या माणसाचं शरीर असतं का नसतं? मग कायला रडत आहे? जर शरीरच मी आहे तर मेल्यानंतर शरीर राहतं ना. मग शरीर म्हणजे जर मी आहे तर मी आहे ना. पण तो रडते, उलट म्हणते जाऊ दे आता कवर ठेवता. सगळे घरातले उपाशी असतात, काही खाता येत नाही, पिता येत नाही, खायचं झालं तर लय बाहेर जाऊन खावं लागत, घरी तर नाही. शरीरात मी आहे, शरीर मी नाही. तसं मूर्तीत देव आहे, मूर्ती देव नाही. आता शरीरात मी आहे ते शरीराच्या हालचालीवरून लक्षात येतं बा आहे नाही नाही चालू आहे चालू आहे अजून चालू आहे. जरी निश्चेष्ट पडलं असलं तरी जर द्वारा हलत असला तर अजून काय आहे, जिवंत आहे अशा प्रकारचं मानलं जातं. तसं मूर्तीत देव आहे की नाही तिथं काय द्वारा लावून पाहता येतो का? तो फक्त संतांना कळतं. त्या मूर्तीत देव आहे की नाही फक्त संतांना कळतं, नाही दुसऱ्याला कळत, नाही दुसऱ्याला कळत. तुकोबारायांच्या चरित्रामध्ये अनेक वेळेला हा प्रसंग आलेला आहे, अनेक वेळेला हा प्रसंग आलेला आहे. एकाच कारणात आपलं वेळ संपत आलेली आहे.
जरी उशिरा सुरू झालं तरी उशिरा सोडू नये ना. जगदंबेच्या प्राणप्रतिष्ठेचं कीर्तन आहे आणि आईला जर पोरं उपाशी ठेवलेली दिसली तर ते हानेल ना मला. विठाला. एकादशीचं कीर्तन तुकोबारायांचं चालू होतं देहूला, देवळामध्ये. तुकोबारायांचं कीर्तन ऐकण्याकरता देहूतलीच नाही, आसपासचे बाहेरगावचे लोक येत होते, आलेले होते. सातला कीर्तन सुरू झालं, दहा वाजेपर्यंत लोकांनी व्यवस्थित ऐकलं. पण एकादशीचं तुकाराम महाराजांचं कीर्तन रात्रभर चालायचं. आता लोक दिवसभर काम केलेले, रात्रभर काय ह्याचे जागायचे, बसूनच डोकले हाणायचे. जिजामाऊली ही तुळशीच्या कट्ट्यावर बसलेल्या होत्या. वेळ झाल्यानंतर त्याही झोपलेल्या आहेत. तुकाराम महाराजांनी डोळे झाकलेले आहेत. तुकोबाराय अंतर्मुख होऊन भगवंताशी अशा प्रकारचा संवाद करतायत. म्हणजे किती समाज होता पण देहावर कोणीच नव्हतं. आणि नेमकं कीर्तन असल्यामुळं दरवाजा बंद नाही करता आला जिजामाऊलीला. दोन चोर घुसले बा, दोन चोर घुसले. आत घरात गेले महाराज, पुऱ्या घरात फिरून आले. धन कन घरोघरी पोट भरे भिकेवरे, घरात काहीच नव्हतं. दुसरा म्हणला, तुला म्हणत होतो की ह्या घरात नको जायला, तू काय ऐकलं नाही, आता बस हे रिकामे ड डबडे घेऊन चल. काय करता? निघाले बाहेर. बाहेर आल्यावर त्यांना वाड्यामध्ये म्हैस दिसली महाराज. जिजाबाईच्या भावानी जिजाबाईला दूध खाण्याकरता म्हणून म्हैस दिली होती. आणि जिजामाऊलीने दररोज शेतात जायचं, गवत वगैरे आणायचं, गवत टाकायचं, तिला चारायचं, रोज दोनदा धुवायचं. लयच मस्त म्हैस होती. अख्खं तुकोबारायांचं घर कोण चालत होती? बऱ्याच म्हशी घरं चालवतात. विठाला विठाला विठाला. दुसरा म्हणलं पाहिलं का? सोडली महाराज म्हैस. एक जणांनी पुढं धरली, दुसरा मागून हाणीत होता. देहूच्या गावातून बाहेर एखादा किलोमीटर पर्यंत नेली असेल. आता हे सिंहासन गडबडलं ना, कारण दरवाजा उघडा होता म्हणून चोरी झाली. दरवाजा उघडा कशामुळे ठेवावा लागला? ह्यांच्या कीर्तनामुळं. देवाला वाटलं जर मी अशीच म्हैस नेऊ दिली तर ही तुकाराम महाराजांचं करीलच काय. नंगे को खुदा भी डरे है. हे जी म्हण पडले ना कदाचित ती तेव्हापासूनच पडले का काय कोणास ठाऊक. घाबरला पांडुरंग. आणि महाराज ते ज्या रस्त्याने चालले होते त्या रस्त्याच्या पुढच्या बाजूला सोठा हातात घेतलाय, मुसळ, आणि भलो आगड बंब अशा प्रकारचं रूप. त्या मंदिराच्या कळशा इतके तर त्याच्या गुडघ्यापासून खालीच होता तो. पुढं मांड्या आणि पुढं ते शरीर असा एकदम दचकून त्यांनी पाहिलं महाराज दोघांनी पुढं. बोबडी वळली, रात्रीची वेळ, ती एवढं मोठं हातात मुसळ धरलेलं आहे. ते म्हणे पळ. पळाले माग, गावात आले, मग दुसऱ्या रस्त्याला लागले, तिथं उभा. देहूतून बाहेर जाण्याचे जेवढे रस्ते होते सगळे रस्ते त्यांनी चोखाळले, प्रत्येक रस्त्यात आडवा उभा. आता काय करायचं रे? ते म्हणे आता काय करायचं, चला पुन्हा नेऊन म्हैस बांधू. तुला म्हणलं होतं की या साधू लोकांच्या नादी नाही लागणं बरं राहतं. महाराज कोणाच्या नादी लागत जा, साधू लोकांच्या नादी नका लागत जा. विठ्ठल विठ्ठल. कारण आपल्याला साधूचा अधिकार नाही कळत, कोण भोंदू आहे आणि कोण साधू आहे. आपण भोंदू म्हणून त्याला त्रास द्यायचा प्रयत्न केला आणि जर तो असली साधू असला तर मग त्याचा परिणाम भयंकर आहे, परिणाम भयंकर आहे. चाल म्हणे, नेली महाराज घरी म्हैस, पुन्हा बांधली, पण ज्या खुट्याला सोडली होती त्या खुट्याला नाही, दुसऱ्या खुट्याला बांधली. बाहेर निघणार, दरवाजातच उभा तो सोट्या घेऊन. तो म्हणे हो आता कसं करायचं रे? चार वाजत आले, थोड्या वेळाने उजडणार आणि लोकांनी जर पाहिलं मग तर मेलेच. पोलिसाच्या ताब्यात गेले तर मग नाही एवढी अडचण येत चोराला, कारण जातीचे राहतात, त्याच्यामुळं काही ताप नाही. पण जर लोकाच्या याच्यात सापडले, दिंड्यातल्या चोऱ्या तेव्हापासून कमी झाल्या. कुणी हंत महाराज वारकरी काय नाही दयान पिया एकदा जर सापडला ना लय लय मोकार मारी ते.
ते घाबरले, काय करायचं? ते म्हणे आता तुकाराम महाराजाला शरण जावं आपण. तुकोबाराय उभेच होते, ध्यानस्थ होते, बाकीचे सगळे झोप चार वाजत आले होते. ते तुकाराम महाराजांच्या पायावर लोटांगण घातलेलं आहे त्यांनी. पायाला स्पर्श झाल्यानंतर तुकोबारायांनी डोळे उघडले. अपरिचित, कधीही कीर्तनात न पाहिलेले अशा प्रकारचे होते. तुकोबारायांनी विचारलं, काय रे, कोण तुम्ही? त्यांनी सांगितलं, महाराज आम्ही चोर आहोत. चोर? मग इकडे कीर्तनात कशाला, तिकडे बघा ना काय आहे काय. झोपलेली आहे तिची तोपर्यंत घेऊन जा, काय नाही ती. इथं कीर्तनात काय पाया खायला पडले की चोराने पाया पडायचं असतं का? ते म्हणले नेलं होतं महाराज. मग पाया पडले, आमचा प्राण वाचवा, लहान लहान पोरं आहेत, पोरीची लग्न करायची, तुम्हाला अडचण काय? ते म्हणे सोठ्या घेऊनच बाहेर उभा आहे, तुमची म्हैस नेली होती पण त्याने आडवा आला, आता आणून बांधली तरी दारातच उभा आहे. त्यांनी जर एक टाकला ना डोक्यात, सीधा जमिनीतच अशा प्रकारचा आम्ही घुसून जाऊ, महाराज आमच्यावर दया करा, दया माया करायला लागले. आणि मग तुकाराम महाराजांनी मूर्तीकडे पाहिलं तर मूर्तीत देव नव्हता. मग तुकोबारायांनी प्रार्थना केली, देवा आम्ही इथं तुमचं कीर्तन करतो आणि तुम्ही तिकडं आमच्या म्हशी राखीता, काय खरं आहे का बरं? खूप प्रार्थना केली, तोपर्यंत लोक सगळे सावध झालेले. महाराज तुकोबारायांनी प्रार्थना केल्यानंतर भगवान तर आले, त्यांना ते सोटे घेऊनच आले दिसायचं. तुकाराम महाराजच्या बाजूला झाले, महाराज महाराज ते आले, तुम्ही घाबरू नका घाबरू नका. मूर्तीमध्ये भगवान विलीन झालेले आहेत. आणि मग तुकोबारायांनी सांगितलं, गेला आता तो, जा तुम्हाला लागेल तर म्हैस घेऊन जायची. ते म्हणे जीव वाचलं बरं झालं, नाही लागत आम्हाला म्हैस. कशा करता सांगितलं उदाहरण, मूर्ती दिसते आपल्याला, मूर्तीमध्ये देव आहे की नाही हे आपल्याला नाही दिसत. हे तुकोबारायासारखे जे अधिकारी अशा प्रकारचे महात्मे आहेत त्यांना ते दिसत असतं. दुसरं उदाहरण, आता बारा वाजलेले आहे. ते चिंतामणीकडे गेले होते तुकोबाराय, गणपतीचे उपासक होते चिंचवडचे चिंतामणी. तिथेही ज्यावेळेला गणपतीला जेवायला बोलवा असं म्हटले तुकोबाराय, त्यावेळेला आपले ते लटकीच हात जोडले, भूतगणादिसेवितम स्तुती करायला लागले. तुकाराम महाराज हसले, हसल्यावर त्यांनी बोललं, का हसताय म्हटले. म्हटले कोणाची स्तुती करता? गणपतीची. कुठं आहे गणपती? मूर्तीत गणपती नव्हते, त्यांचा फक्त समुद्रात स्नान आला गेला, ते बुडायला लागला होता, त्यांनी धावा केला, त्याला काढायला तिथे गेलेले होते. थोडा थांबा म्हणे, ते येऊ द्या. आणि मग काही वेळाने ते आले, म्हटले आले गणपती, आता करा स्तुती. त्यांनी पाहिलं त्यांचा शेला भिजलेला होता, पाणी पिऊन पाहिलं खारट लागलं.
कशाकरता मी उदाहरण दिलं की मूर्तीमध्ये देव आहे की नाही हे दुसऱ्या कोणत्याच प्रमाणाने, फक्त शब्द प्रमाणाने, आणि तेही संतांच्या शब्द प्रमाणाने कळलं जातं. तो उपदेश तुकोबाराय करतात, देव बैसले सिंहासनी. त्याचाच अनुवाद आम्ही करतोय की आता या ठिकाणी या खुणे गावाच्या या खडकावर जगदंबेचं आगमन झालेलं आहे आणि आईसाहेब एकटे नाही आता, हा पतिराज आणि पोरग तिघे आलेले, त्याच्यामुळं आता हलायचं काही काम नाही. गणपती बाप्पाचीही मूर्ती आलेली आहे आणि भगवान शंकरही अशा प्रकारचे आलेले आहेत. सगळा परिवार या ठिकाणी आज येऊन बसलेला आहे. बस आता याचक होऊन यायचं आणि आपली इच्छा पूर्ण करून घ्यायची. आल्या याचका पुरे धनी.
पुरे धनी
ज्यांच्या कोणच्या करता आले असतील त्यांच्याच त्या इच्छा पूर्ण करतात असं नाही. एकाच्या कैवाडे उगवी बहुतांचे कोडे, अशा प्रकारे लोकांना देव आलेले हे सांगितलं आणि देवाकरताही प्रार्थना करून तुकोबारायांनी देवाला या ठिकाणी आणलेले आहे.
उगवी बहुतांचे
असं दोही ठाई तुका म्हणजे देव पक्षाकडेही आणि समाज पक्षाकडेही या दोन्ही ठिकाणी तुकोबाराय म्हणतात मी चुकी होऊ देत नाही, पडू देत चुका. देव बैसले सिंहासनी विठोबार
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
थोडक्यात अभंगाचा भावही आपण पाहिलेला आहे आणि तुकोबारायांचा जो निरोप सगळ्या जगाला होता तोही स्पष्ट करून सांगितलेला आहे. देव बैसले सिंहासनी, बारा वाजलेले, स्वयंपाक तयार आहे, पाणी आलेले आहे, भुका तर लागलेल्या असतीलच. आता कसं काय सकाळी थोडंफार खाल्लं तरी भुका लागतात, त्याच्यामुळं आता लांबवणं काही बरं नाही आहे. म्हणून आता आपण सेवा याच ठिकाणी समारोप करू. ज्ञानेश्वर
माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली
जय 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 जय.
ज्ञानेश्वर माऊली
आता मी एवढे लवकर आटोपलंय म्हणजे चालेवाल्याने बी उरकून घ्यावा आहे की नाही? विठ्ठल
जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय.
हा बोलिले पुरे वेडी वाकुडी उत्तरी.